तर ही नानकटाई केली आहे बघा मी आणि अप्पे पात्रात केलेली आहे आणि अगदी खुसखुशीत अशी नानकटाई झालेली आहे आणि घरच्या घरी विना ओव्हनशिवाय केलेली आहे. तर ही नानकटाई मी करताना यात मैदा आणि साखरेचा अजिबात वापर केलेला नाही, तरीसुद्धा ती अगदी खुसखुशीत आणि कमी वेळात खमंग अशी नानकटाई आपली तयार होते आणि अगदी 5 ते 10 मिनिटात ही नानकटाई करून होते. तर ती कशी केली आपण बघूया. तर मी ही नानकटाई गव्हाच्या पिठाची केलेली आहे आणि ते करताना मी मोठी वाटीचं प्रमाण घेतलं आहे. एक वाटी समजा मी गव्हाचं पीठ घेतलं आहे आणि अगदी छोटी वाटी म्हणजे 1 टेबलस्पूनच मी यात गूळ टाकलेला आहे. म्हणजे जास्त गोड नसली तरच ती चांगली लागते म्हणजे. आणि आता हे पीठ आणि गूळ एकत्रित आपल्याला मिक्सरमधून बारीक वाटून घ्यायचं, म्हणजे मिक्स करून घ्यायचा गूळ. तर मिक्सरमधून आपण वाटलं तर ते व्यवस्थित मिक्स होतं. आता याच्यात मी साजूक तूप टाकलेलं आहे, तर ते आपल्याला तुपानीच ही जे पीठ आहे ते मळून घ्यायचं आहे. यात अजिबात दूध किंवा पाण्याचा वापर करायचा नाही आपल्याला. तर जितकं तूप लागेल म्हणजे भिजवताना तितकं आपल्याला टाकायचं आहे. तर साधारण आपल्याला एक वाटीला पाऊण वाटी तरी तूप लागतं, अर्धी वाटी तरी लागतं. म्हणजे मी चम्मचनीच टाकलं होतं तरी ते अर्धी वाटी तर असेलच. तर असं सगळं आपल्याला मिक्स करत जायचं आहे आणि नंतर त्याचा असा गोळा व्हायला पाहिजे, पेढ्यासारखा गोळा व्हायला पाहिजे. तर तिथपर्यंत आपल्याला ते तूप टाकत राहायचं आहे. तर आता मी गोळा करून बघते, तरीसुद्धा व्यवस्थित याचा पेढा होत नाही, म्हणून मी आणखी 1 टेबलस्पून याच्यात तूप टाकणार आणि तरच ते मग चांगलं मिक्स होईल. आता थोडासा कडकच आहे, तर यात मी आणखी 1 टेबलस्पून तूप टाकलंय. तर बघा असा पेढ्यासारखा आपला हा गोळा तयार व्हायला पाहिजे. आणि आता याचे पेढे तयार करायचे आपल्याला हातावरच, आप्पे पात्रात बसेल असे करायचे. तर आपण पेढा तयार करतानाच याच्यावर ड्रायफ्रूट्स टाकू शकतो, म्हणजे ते नंतर बेक झाल्यावर निघायचं नाही आणि नंतरही टाकू शकतो.
काही हरकत नाही. तर अप्पे पात्राला बघा मी साईडला तूप लावलेलं नाही, काही नाही, तरीसुद्धा, कारण आपण जे पीठ मळलं त्यातच भरपूर तूप आहे, तर ते जसे बेक होत राहतात तर मग ते तूप आपोआपच सुटतं त्याला. तर त्याच्यामुळे तूप आपण लावलं नाही साईडला तरी चालेल आणि लावायचं असेल तर आपण थोडं थोडं लावू शकतो, पण काही हरकत नाही. आणि अगदी टेस्टी आणि ओव्हन नसूनसुद्धा इतके छान हे नानकटाई आपली घरच्या घरी तयार होते. म्हणजे आपण दुपारचा चहा करतेवेळी एकीकडे हे आपण नानकटाई करू शकतो आणि आपला चहा होईस्तोवर ही नानकटाई तयार होते. म्हणजे इतका कमी वेळात साधारण 5 ते 8 मिनिटात ही नानकटाई करून तयार होते. तर आता याच्यावर मी सगळीकडे ड्रायफ्रूट्स टाकलेत आणि शिवाय साखरेचा वापर केलेला नाही आणि मैदा पण यात यूज केला नाही. आता आपण याला थोडंसं झाकण लावून ठेवूया, साधारण 5 मिनिट, 5 ते 8 मिनिट ठेवू शकतो. आणि अगदी मीडियम फ्लेमवर, कमी फ्लेमवरच आपल्याला ही नानकटाई जी आहे ती बेक करून घ्यायची आहे. तर थोडं बघायचं म्हणजे झाली का, त्याला कलर येतो, म्हणजे कच्चेपणा दिसत नाही त्या नानकटाईला. त्याला बेक केल्यानंतर तो कलरच बदलतो त्याचा. तर एक काढून बघते मी, तर बघा ही झालेली आहे आपली नानकटाई तयार झालेली आहे आणि ती बेक पण झाली आहे व्यवस्थित. आता हे लगेच आपल्याला यातल्या नानकटाई काढायची नाही. हे जे अप्पे पात्र आहे ते गार होऊ द्यायचं, नॉर्मल टेम्परेचरवर येऊ द्यायचं आणि नंतर मग आपण सलगच त्या निघतात. तर बघा अगदी खुसखुशीत आणि कलरसुद्धा खूप छान आलेला आहे आणि अगदी विकतच्यापेक्षा पण अगदी टेस्टी आणि साजूक तुपातली ही नानकटाई आणि शिवाय गव्हातल्या पिठाची, घरच्या घरी असलेलं पीठच वापरून आपण करू शकतो, अगदी सोपी आणि साधी पद्धत वापरून. आता मी तोडून दाखवते तुम्हाला, बघा किती खुसखुशीत आणि खायला तर इतकी टेस्टी लागते, म्हणजे तुम्ही विकतची आणायचंच विसराल, इतकी छान होते ही घरच्या घरी गव्हाच्या पिठाची नानकटाई. तुम्ही सुद्धा एकदा घरी नक्की करून बघा आणि पहिल्यांदाच जर तुम्ही माझा व्हिडिओ बघत असाल तर सबस्क्राईब टू my channel. पुन्हा भेटूया आपण अशाच एक नवीन नवीन व्हिडिओसह. Thank you for watching this video. Thank you so much.